नमस्कार, मी विशाल गोसावी. आपण बघत आहात PrabandhBhumi Maharashtra News. चला तर नजर टाकूया आजच्या महत्त्वाच्या बातमीवरती. महाराष्ट्र शासनाच्या वतीने लाडकी बहीण योजना सुरू करण्यात आली आणि खऱ्या अर्थाने महाराष्ट्रातील महिलांचा सन्मान करण्या हेतूने सरकारने या माझी लाडकी बहीण योजना लागू केली. खऱ्या अर्थाने ज्यावेळेस ह्या रक्कम आता महिलांच्या खात्यावर पडण्यास सुरुवात झाली आहे तेव्हा या महिला आनंदित बघावयास मिळत आहे. यावेळी आपण जर बघितलं ती हक्काची रक्कम आता अनेक लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये जमा होत आहे. यामुळे मुलांचं शिक्षण, घरातील अडचणी, वैयक्तिक आवडीनिवडी या महिलांना आता करणे या हक्काच्या रक्कममुळे शक्य होत आहे. या माध्यमातून विविध प्रतिक्रिया उमटत असताना उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस तसेच महायुतीचे आभार या महिलांकडून व्यक्त करण्यात येत आहे. बघूयात आमचे सटाणा येथील प्रतिनिधी निळकंठ भालेराव यांनी काही महिलांच्या घेतलेल्या प्रतिक्रिया.
नमस्कार, मी जागृती राजेंद्र इंगळे. मला लाडकी बहीण योजनेचे 3000 रुपये भेटले, त्याबद्दल मी देवेंद्र भाऊ फडणवीस यांचे धन्यवाद करते.
रामकृष्ण हरी. मी शीतल सूर्यवंशी. महायुती सरकारने जे आम्हाला 1500 रुपये दिले आहेत त्याबद्दल आम्ही खूप आनंदी आहोत. त्याबद्दल खूप खूप आभार.
लाडकी बहीण योजनेचे आम्हाला 3000 रुपये मिळाले रक्षाबंधन निमित्ताने. आम्ही देवेंद्र फडणवीस भाऊ यांचे मी आभार मानते.
लाडकी बहीण योजनेचे पैसे 3000 रुपये काढून आणले. देवेंद्र फडणवीस यांचे आभार.
मला 3000 रुपये मिळाल्याबद्दल मी देवेंद्र फडणवीस यांचे आभार मानते.
नमस्कार, माझे नाव संगीता दिलीप मराठे. जी आपण लाडकी बहीण योजना काढलेली आहे ना, ती अतिशय सुंदर आहे, एकदम चांगली आहे. आमच्याकडे ज्या गरीब महिला येतात कामाला, त्याच्यातली एक मावशी माझ्याकडे आहे. तिने मला असे सांगितले की आमच्या इथे सगळ्यांच्या मोबाईलवर पैसे दाखवले. मला इतका आनंद झाला म्हणे की त्यांनी मला व्यक्त केले आणि सगळे सांगितली हकीकत. त्या साहेबांना आहे ना विनंती करते की तुम्ही अतिशय चांगली योजना केली, याच्यापुढेही तुम्ही चांगली योजना काढा, असे मी तुमच्याजवळ मन व्यक्त करते. धन्यवाद.
ही बहीण योजनामध्ये मला 3000 रुपये मिळाले. देवेंद्र फडणवीसचे आभार.
मला 3000 रुपये मिळाले, याबद्दल मी देवेंद्र भाऊ यांचे खूप खूप आभार मानते.
देवेंद्रजी भाऊ यांनी आम्हाला रक्षाबंधनानिमित्त गरीब बाईंना पैसे दिले 3-3 हजार रुपये, म्हणून आम्ही त्यांचे खूप आभारी आहोत.
आपण बघितलं उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस आणि महायुतीच्या माध्यमातून सुरू असलेली लाडकी बहीण योजना आणि या योजनेच्या माध्यमातून हजारो महिलांना, लाखो महिलांना मिळत असलेला फायदा, यामुळे महिला आनंदित होताना दिसून येत असून महायुती सरकारचे आभार व्यक्त करत आहे. या पद्धतीने आपण प्रतिक्रिया बघितल्या व त्या महिलांच्या भावना प्रबंधभूमी महाराष्ट्र न्यूजच्या वतीने आपण जाणून घेतल्या आहेत. याच प्रकारे महत्त्वाच्या बातम्या, महत्त्वाच्या घडामोडी बघण्यासाठी प्रबंध चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा आणि बघत रहा प्रबंधभूमी महाराष्ट्र न्यूज. धन्यवाद.
ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्ले स्टोअरवर जा, प्रबंधभूमी ॲप डाउनलोड करा व या धावपळीच्या जीवनात अपडेट रहा.